नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आता आपली Answer Key आलेली आहे आणि आता Answer Key आल्यानंतर MBBS साठी एक सीटला किती विद्यार्थी असू शकणार आहेत ते अगदी एक्सपेक्टेड आम्ही काढलेलं आहे. दोन हजार पंचवीसमध्ये तर जवळजवळ आपल्या महाराष्ट्रामधून जर दो आपण जर संख्या बघितली तर दोन ते अडीच लाख विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली होती. तर त्या अनुषंगाने अगदी आम्ही हा रेशो काढलेला आहे. तर अगदी हा एक्सपेक्टेड आपली गव्हर्नमेंट MBBS एका सीटसाठी किती विद्यार्थी असू शकणार आहे त्याच्याविषयी पण अगदी डिटेल सांगणार आहे. आणि त्याचबरोबर अगदी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, हे मी total government colleges seat in Maharashtra अगदी लास्ट इयरपर्यंतचं जे आपले काय फोर्टी वन एक्केचाळीस गव्हर्नमेंट कॉलेजेस होते त्यामध्ये आणखी एक कॉलेज हे ॲड झालेलं आहे, म्हणजे आता सध्या बेचाळीस कॉलेज म्हणता येईल. आणि त्याचबरोबर सीट पण आपल्या एक नवीन कॉलेज आल्यामुळे शंभर सीट्स वाढलेले आहेत. तर ते अगदी टोटल मिळून गव्हर्नमेंटच्या सध्या महाराष्ट्रामध्ये पाच हजार नऊशे पन्नास एवढ्या ह्या सीट सध्या प्रेझेंट आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर त्यामधून आपल्याला MBBSच्या एका सीटला किती विद्यार्थी असू शकणार आहेत त्याच्याबद्दल पण सांगणार आहे. आणि त्याचबरोबर एक्सपेक्टेड क्वालिफाईंग कट ऑफ किती राहू शकणार आहे, अगदी जनरल कॅटेगरी असू दे, ओ बी सी किंवा ई ई डब्ल्यू एस असू दे, त्या विद्यार्थ्यांसाठी एकशे दहा ते एकशे पंचवीस एवढा हा एक्सपेक्टेड क्वालिफाईंग कट ऑफ असणार आहे दोन हजार पंचवीसमध्ये. आणि त्याचबरोबर एस सी एस टीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एक्सपेक्टेड क्वालिफाईंग कट ऑफ हा नव्वद ते एकशे दहा एवढा राहू शकणार आहे दोन हजार पंचवीसमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्याला competing ratio for government M B B S seats ह्या एका सीट्ससाठी जवळजवळ सदोतीस ते अडतीस एवढ्या विद्यार्थी असणार आहेत MBBSच्या एका सीटसाठी आपल्या महाराष्ट्रामधून. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. हा पूर्णपणे हा डाटा आम्ही ॲनालिसिस करून ही पूर्णपणे काढलेला आहे. आणि त्याचबरोबर एक्सपेक्टेड हा रिझल्ट आपला हा सोळा जूनपर्यंत लागण्याची शक्यता आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण कालच एम पी हायकोर्टने अगदी पिटिशन हे पूर्ण फेटाळलेलं आहे. त्यामुळे त्यांनी पुढची डेट त्यांनी अगदी सोळा जून असं हे पूर्णपणे सांगण्यात आलेलं आहे. जर कालची तुम्ही न्यूज पाहिली असेल तर तुम्हाला लक्षात येईल. जर एम पी हायकोर्टने जर ते पिटिशन जर मागे घेतलं तर एन टी ए नक्कीच त्याच्या आधी पण रिझल्ट लागू शकतो, असंही अगदी तुम्हाला मी यूट्यूबमार्फत सांगणार सांगत आहे. तर जे काही विद्यार्थी नवीन असतील आपल्या यूट्यूब चॅनलवरती त्या विद्यार्थ्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की त्यांनाही अगदी ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. आणि त्याचबरोबर अगदी रँक किती जाऊ शकणार आहे आणि कट ऑफ पण काय असणार आहे तोही अगदी मी तुम्हाला या मार्फत यूट्यूबच्या मार्फत सांगणार आहे. तर इथं अगदी रँक एक्सपेक्टेड दोन हजार पंचवीसचा अगदी कॅटेगरी वाईज सांगत आहे. तर प्रत्येक विद्यार्थ्याने आपापल्या कॅटेगरीनुसार पहा, म्हणजे तुम्हाला अगदी MBBSसाठी आपल्याला सीट हवी असेल तर आपल्या कॅटेगरीसाठी किती रँक असणार आहे किंवा पाहिजे हे तुम्हाला लक्षात येईल. तर ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी पंचेचाळीस हजारापर्यंत रँक येत असेल तर तो अगदी विद्यार्थी सेफ झोनमध्ये आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि ओ बी सीच्या विद्यार्थ्यांसाठी पासष्ट हजार एवढा रँक आला असेल तरीसुद्धा तो विद्यार्थी सेफ आहे. ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांसाठी साठ हजार एवढा रँक आम्ही काढलेला आहे. एस सी बी सीच्या विद्यार्थ्यांसाठी पन्नास हजार एवढा आम्ही रँक काढलेला आहे आणि एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी एक लाख पन्नास हजार म्हणजे दीड लाखापर्यंतसुद्धा विद्यार्थी तो जर येत असेल रँक एस सीच्या विद्यार्थ्यांसाठी तर त्या विद्यार्थ्यासुद्धा शंभर टक्के एम बी बी एसची सीट्स मिळणार आहे. आणि एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा तीन लाख पासष्ट हजार असा हा मी रँक काढलेला आहे. व्ही जे कॅटेगरीसाठी एटी फाय थाउजंड पंच्याऐंशी हजार एवढा हा रँक काढलेला आहे. एन टी वनच्या विद्यार्थ्यांसाठी एक लाख वीस हजार एवढा रँक आला तरीसुद्धा त्या विद्यार्थ्याला M B B S seats मिळणार आहे यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये. आणि एन टी टूच्या विद्यार्थ्यांसाठी सहासष्ट हजार एवढा हा रँक काढलेला आहे आणि एन टी थ्रीच्या विद्यार्थ्यांसाठी सत्तर हजार एवढा हा मी रँक काढलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा पूर्णपणे एक्सपेक्टेड दोन हजार पंचवीसचा अगदी कॅटेगरी वाईज मी हा पूर्णपणे रँक सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना अगदी कट ऑफ पण अगदी डिटेल्समध्ये माहिती पाहिजे असेल, अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज आपापल्या विद्यार्थ्यांना प्रत्येक कॅटेगरी वाईज अगदी गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटचा पण तुम्हाला जर अगदी सेमी म्हणजे सेमी गव्हर्नमेंट आपण त्याला म्हणतो त्याचासुद्धा तुम्हाला जर कट ऑफ जर पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करू शकता. अगदी मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही तुम्ही लिंकला क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि नवीन डेलीचे अपडेट्स पाहू शकता. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.